नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते ज्वारीच्या पापडची रेसिपी, जे आपण एकदम कुरकुरीत असे पापड बनवूया आणि आपल्या पापडला जराही तडा नाही जाणार असे पापड बनवूया, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. असे खुसखुशीत आणि बिलकुल तडा न जाणारे आणि एकदम टेस्टी असे पापड. चला तर मग बनवूया मस्त ज्वारीचे पापड.
ज्वारीचे पापड बनवण्यासाठी मी ज्वारी घेतलेली आहे अर्धा किलो. तर तुम्ही कुठल्याही प्रकारची ज्वारी घेऊ शकता. तर ज्वारीला पहिला आपण दोन तीन पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम स्वच्छ होती ज्वारी. याच्यावर धूळ वगैरे असेल तर निघून जाते, थोडीफार डस्ट असेल ती. ज्वारी दोन तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी ज्वारी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही ज्वारी मी एका चाळणीत काढून घेते, म्हणजे याच्यातलं पूर्ण पाणी निपटून जाईल. ज्वारीतलं पाणी निघेपर्यंत आपण ज्वारी चाळणीमध्ये ठेवून द्यायचे आणि पाणी निपटलं की आपण याला एका कपड्यावर वाळून घेऊ. ज्वारीमधलं पूर्ण पाणी निपटलं आहे, तर आपण याला आता एका कॉटनच्या कपड्यावर सुकायला टाकू. ज्वारी सावलीतच सुकायला टाकायची कॉटनच्या कपड्यावरती. आता ही ज्वारी आपण दोन तास फॅनखाली सुकवून घेऊ. मी ज्वारी वाळून घेतलेली आहे, तर आपण याला आता ग्राइंड करून घेऊ. मी ही मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये ज्वारी असेल तर गिरणीवर पण दळून आणू शकता. ही बघा, मी अशी बारीक ज्वारी वाटून घेतलेली आहे. छान होते मिक्सरमध्ये पण एकदम बारीक होते.
आता ही वाटून घेतलेली ज्वारी मी चाळून घेत आहे. याला छान चाळून घ्यायचे. बारीक जी चाळणी असते ना आपली, गव्हाचं पीठ वगैरे चाळायची, त्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे.
आपण हे ज्वारीचं पीठ चाळून राहिलेला जे हा वरचा पार्ट आहे, हा कोंडा, याच्या पण छान पापड्या बनवू शकतो. तुम्ही नक्कीच याच्या पण पापड्या बनवून पहा, खूप छान होतात. मी सगळी ज्वारी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे, एकदम छान असं झालेलं आहे. आता मी हे ज्वारीचं पीठ एका पातेल्यात घेते. आपण बनवलेले पीठ मी या पातेल्यात घेतलेले आहे आणि याच्यामध्ये मी ओतून घेते पाणी. पाणी भरपूर ओतून घ्यायचं आहे. आपण हे पीठ तीन दिवस भिजवून घेणार आहोत आणि याच्यावरचं पाणी दररोज बदलून घ्यायचं आहे.
हे पीठ तीन दिवस भिजवून घेतलं ना मस्त, आणि आज भिजवून घेतलं तर उद्या याच्यावरचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि दुसरं पाणी टाकून घ्यायचं आहे. असं हे पीठ आपण तीन दिवस भिजवून घेऊ. दररोज याच्यावरचं पाणी बदलून घ्यायचं आहे. पीठ झाकून ठेवते. मी तीन दिवस ज्वारीचं पीठ भिजवून घेतलेलं आहे छान, आणि याचं रोज पाणी चेंज केलेलं आहे. तर पीठ तीन दिवसात छान भिजलं जातं एकदम असं. आपण भिजायला टाकल्यापासून तीन दिवस पीठ भिजवून घेतलं आहे आणि रोज पाणी चेंज करून घेतलेलं आहे. तर हा हे आता ज्वारीच्या पिठावरचं पाणी अलगद काढून घ्यायचं आहे. अलगद काढून घ्यायचं आणि पीठ यायला लागलं की पाणी काढून घ्यायचं, बंद करून घ्यायचं आहे. मी सगळं पाणी काढून घेतलं आहे. तर हा चीक मस्त तयार होतो एकदम छान असा. तर याच्यापासून आता आपण मस्त पापड बनवूया. याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हा पहा या टाईपमध्ये छान चीक झालेला आहे. तर हा चीक आता आपण मोजून घेऊ. मी एका पातेल्यामध्ये चीक घेते. तर बरोबर एक पातेला हा चीक भरलेला आहे. तर याच भांड्याने आपण पाणी पण मोजून घेणार आहात. जेवढं जेवढा चीक आहे तेवढं मोजमापासहित पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपले पापड छान होतात. मी आता एक मोठं पातेलं घेतलं आहे जाडबुडाचं. तर जितकं आपला चीक आहे ज्या पातेल्यानं मोजून घेतला आहे त्याच पातेल्यानं पाणी घ्यायचं आहे. तर मी तीन पातेले पाणी घेत आहे, म्हणजे जेवढं आपलं पीठ आहे त्याच्यात तीन पट पाणी घ्यायचं आहे. पातेलं मी गॅसवर ठेवलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. तर मी याच्यामध्ये टाकून घेते एक चम्मच मीठ. मीठ जपूनच टाकायचे, नाहीतर पापड सुकले ना मग जास्त खारट लागतात. पाव चम्मच मी टाकून घेते पापड खार आणि दोन तीन चम्मच तीळ टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तीळ टाकून घेऊ शकता. पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर मी गॅस थोडासा कमी करून घेते आणि आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण तयार केलेला ज्वारीचा चीक. हा थोडासा थोडासा टाकून घ्यायचा आहे आणि लगेच मिक्स करत राहायचं आहे. पटपट पटपट मिक्स करत राहायचं आहे. गुठळी बनली जाईल यामुळे कंटिन्यू हलवत राहायचं आहे.
मी सगळा चीक याच्यामध्ये थोडासा थोडासा टाकून घेतला आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे गुठळी बनली जात नाही.
पीठ दोन तीन मिनिट कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे कुठेही गुठळी बनली जात नाही. मस्त मिक्स केलं ना पीठ, अजिबात गुठळी बनली जात नाही. पीठ छान मिक्स झालेलं आहे, सगळं एकसारखं असं छान झालेलं आहे.
हे बघा, खूप छान झालेलं आहे आणि आपल्याला आणखीन पाणी टाकायची पण आवश्यकता नाही आहे, एवढं पाणी बस होतं. आता गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि आपण हे पीठ छान पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. पातेल्यावर मी झाकण ठेवत आहे आणि हे पीठ आपण एकदम कमी गॅसवर पाच ते सात मिनिट शिजवून घेऊ. मी सात ते आठ मिनिट पीठ छान शिजवून घेतलं आहे. हे पहा, आपण एकदा मिक्स करून घेऊ हे पीठ. एकदा खालचं वर आणि वरचं खाली असं करून घ्यायचं आहे. एकदा छान मिक्स करून आपण परत एकदा हे पीठ सात ते आठ मिनिटासाठी आणखीन शिजवून घेऊ. म्हणजे पीठ छान शिजलं ना आपले पापड छान होतात, बिलकुल क्रॅक जात नाहीत. मी परत एकदा सात ते आठ मिनिट पीठ हे छान शिजवून घेतलं आहे. कमी गॅसवरच आपण हे पीठ शिजवून घेतलं आहे, त्यामुळे छान शिजलं जातं. आणि सगळं मिळून आपण पंधरा ते वीस मिनिट हे पीठ छान शिजवून घेतलं आहे. तर बघा, या टाईपमध्ये झालेले आहे. परत एकदा मी मिक्स करून घेते याला. हे बघा, या टाईपमध्ये झालेलं आहे. तर आता पीठ आपलं छान शिजतं पंधरा ते वीस मिनिटात. तर मी एका छोट्या पातेल्यात हे पीठ काढून घेते आणि गॅस हे बाकीचं पीठ असंच राहू द्यायचं, गॅस बारीकच राहू द्यायचा आहे, नाहीतर पीठ घट्ट बनलं जातं थंड झालं की, त्यामुळे गॅस चालूच ठेवायचा आहे. पापड बनवण्यासाठी मी कॉटनचा कपडा ओला करून घेतला आहे, पाण्यातून काढून घ्यायचा आहे आणि हे पापड थोडे जाडच बनवून घ्यायचे, जास्त पातळ बनवले ना मग खूपच पातळ बनतात, त्यामुळे थोडे जाड बनवून घ्यायचे या टाईपमध्ये. हे चम्मचनी झटपट बनतात पापड. हे बघा, बनवायला एकदमच सोपे पापड आहेत हे. तर तुम्ही हे पापड एक दिवस फॅनखाली सुकून नंतर दुसऱ्या दिवशी उन्हात वाळून घेतले तरी चालतात. मी सगळे पापड बनवून घेतले आहेत. आता पापड सुकलेले आहेत, चांगलेच वाळलेले. तर या कपड्यातून ह्याला काढण्यासाठी ना हा कपडा आपण पलटी करून घ्यायचा आहे. हे बघा, असा पलटी करून घेतलेला आहे, म्हणजे प्लॅस्टिक टाकलेलं आहे. हे बघा, आपले पापड आहेत हे. तर याच्यावर ना थोडंसं पाणी शिंपडायचं असं पापडाच्या तिथं अगदी हलकंसं पाणी शिंपडायचं आहे सगळीकडे.
मी सगळीकडे पाणी मारून घेतलेले आहे पापडच्या ठिकाणी. तर याला परत आपण सरळ करून घेऊ. असे पापड मी सरळ करून घेतलेले आहेत. आता पापड काढण्यासाठी फक्त आपण ओढणी खेचायची आहे. हा खालचा कपडा, हा बघा पापड निघला जातो. असे छान झालेले आहेत पापड. हे पापड परत वाळवून घ्यायचेत आपण. हे बघा खूप इझी पापड निघतो. एकदम छान असा निघलाय. आपल्या पापडाला कुठेही क्रॅक गेलेला नाहीये. मी बाकीचे पण पापड असेच काढून घेत आहे. खूप इझी निघतायत. हे पहा, ज्वारीचे पापड खूप छान झालेले आहेत. हे आपले पळी पापड एकदम मस्त झालेले आहेत आणि जास्त जाड पण नाहीत झालेले, एकदम व्यवस्थित असे झालेले आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा हे पापड. मी काही पापड ना असे थापून घेतलेले आहेत, ते या टाईपने होतात. हे बघा, गावाकडे घेतात ना असं कपड्यावरती धपाट्यासारखं थापून, तसे काही मी बनवून घेतलेले आहेत. ते पण मी तुम्हाला तळून दाखवते.
हा पहा आपला पापड मस्त फुलला जातोय, एकदम पटकन तळला जातो हा पापड. गावाकडे तर हा पापड विस्तावरच भाजला जातो. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा असे पापड. एकदम सोपी पद्धतीने बनले जातात हे ज्वारीचे पापड आणि एकदम छान होतात आणि टेस्टी पण आणि एकदम खुसखुशीत बनतात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. हे पहा एकदमच छान बनला जातो.
पहा मी पापड तळून घेतलेले. तर हा पापड मी जाड टाईपमध्ये बनवलेला आहे, तर हा पण कुरकुरीत बनतो. आणि हा पापड मी पातळ बनवलेला, तर हा पण कुरकुरीत बनतो. छान बनतात हे पापड, एकदम कुरकुरीत असे आणि टेस्टी पण बनतात. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा हे पापड. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.